नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलवर. आज आपल्याकडे काय बेत आहे तर चला बघूया. आज मी बनवणार आहे कॉर्नचा पुलाव. तर हे फ्रेश कॉर्न मी घेतलेले आहे, कणीस असं सोलून घेतलेलं आहे आणि त्याच्यासाठी घेतलेला आहे मी कोलम तांदूळ. आणि त्याच्यामध्ये मी आता काय टाकणार आहे बघा, हे थोडे गरम मसाले घेतलेले आहे, तेजपत्ता, दालचिनी, मिरी, लवंग आणि चक्रीफूल. आणि अजून हिरवा मसाला घेतला आहे, हिरवी मिरची घेतलेली आहे, लसूण घेतलेला आहे, कोथिंबीर आणि अद्रक. आणि त्याच्यासाठी मी घेतलेले आहे कांदे चिरून, टोमॅटो आणि बटाटा. तर चला मग आता आपण बघूया पुढे कॉर्न पुलाव कसा होणार आहे ते नक्कीच बघा. हां, आता मी याच्यामध्ये ना तेल टाकून घेते. आपल्याला सगळ्यात आधी ना बटाटा असा फ्राय करून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये ना मी बटाटे टाकते, याला आपण छान असं फ्राय करून घेऊया. आता आपले बटाटे छान असे तळले गेलेले आहेत, तर मी ते काढून घेते. आता याच्यामध्ये ना मी गरम मसाले टाकून घेते फोडणीला. आता त्याच्यानंतर याच्यामध्ये आपण टाकणार आहोत जिरे आणि थोडीशी मोहरी, तडतडून द्यायची. मग त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये टाकायचा कांदा. आता आपले कांदे छान लाल झालेले आहे. आता याच्यामध्ये मी टोमॅटो टाकून घेते. आता याच्यामध्ये मी टाकणार आहे मीठ. आता छान असं आपण चवीप्रमाणे ना मीठ टाकून घेऊया.
हा खूप झटपट होणारा पुलाव आहे आणि खायला पण खूप टेस्टी लागतो. हा पुलाव माझ्या मुलींचा खूप फेवरेट आहे. त्या जेव्हा हा पुलाव टिफिनला नेतात ना तेव्हा त्यांच्या मैत्रिणींना पण खूप आवडतो. तर तुम्हालाही ही रेसिपी आवडली, तुम्ही कधी बनवत नसाल तर नक्कीच एकदा हा कॉर्न पुलाव बनवा आणि कसा झाला ते मला सांगा. आता याच्यामध्ये मी टाकणार आहे आपले हिरवी मिरची, कोथिंबीर, लसूण, अद्रक, त्याची मी पेस्ट करून घेतली आहे. आता ही पेस्ट मी याच्यामध्ये टाकते. आपल्याला याच्यामध्ये लाल मसाला बिलकुल नाही वापरायचा आहे. कॅमेरा हलतो तुझा. आणि आता याच्यामध्ये आपण टाकायचा आहे गरम मसाला पावडर. हा गरम मसाला पावडर आहे ती मी टाकणार आहे. एक चमचा मी गरम मसाला पावडर टाकून घेतली आहे. आणि आता याला मस्त तेलामध्ये हा मसाला आपण छान सगळा परतून घ्यायचा. आपला असा छान झालेला आहे बघा. हा मसाला असा छान परतून घ्यायचा. आता याच्यामध्ये मी टाकणार आहे कॉर्न. हे कॉर्न मी कणीस सोलून स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. हे पण तेलामध्ये ना छान असे परतून घ्यायचे, असे तेलामध्ये छान परतून घ्यायचे. आता याच्यामध्ये मी टाकणार आहे आपला फ्राय केलेला बटाटा. आता हे तांदूळ मी स्वच्छ धुवून घेतलेले आहे. आता मी तांदूळ याच्यामध्ये ऍड करते. खूप झटपट होणारा हा आपला पुलाव आहे. हा खायला पण खूप टेस्टी लागतो. आता मी याच्यासोबत रायता पण बनवणार आहे. असं हे छान असं सगळं आपण आहे ना परतून घ्यायचं.
असं छान सगळं मी परतून घेणार आहे. आणि याच्यामध्ये मी आता 1 चमचा ना असं तूप टाकणार आहे. आता तूप टाकून पण हे 5 मिनिटं छान परतून घ्यायचं आणि गरम पाणी ओतायचं याच्यामध्ये अंदाजाने. आता याच्यामध्ये ना मी पाणी टाकून घेते. आणि आता हे कुकरमध्ये ना आपल्याला फक्त हे 3 शिट्ट्या किंवा 3 ते 4 शिट्ट्यांमध्ये हा आपला पुलाव खूप छान रेडी होणार आहे. आता रेडी झाला की मी तुम्हाला दाखवते. आता आहे ना मी रायता बनवणार आहे. तर रायता बनवण्यासाठी मी बघा काकडी घेतली आहे, एक डाळिंब घेतला आहे, 2 टोमॅटो घेतला आहे, बीट घेतला आहे, एक कांदा घेतला आहे, 2 हिरवी मिरची घेतली आहे आणि दही घेतला आहे. दही आपल्याला अजून हवं असेल तर अजून आपण घेऊया. तर चला मी हे सगळं चिरून घेते तोपर्यंत. आता हा आपला रायता पण छान तयार झालेला आहे. याच्यामध्ये ना मी बीट किसून टाकलं, त्यामुळे याचा कलर ना बीटसारखा रेड झालेला आहे. हे खायला एवढं टेस्टी आणि सुंदर लागतो की पुलाव बरोबर खूप मज्जा येते. आता आपला हा पुलाव पण छान असा रेडी झालेला आहे. बघा कसं छान मस्त मोकळा मोकळा झालेला आहे राईस आपला. तर चला मी तुम्हाला ना ताटामध्ये काढून दाखवते. बघा आता आपला मस्त पुलाव रेडी झालेला आहे, रायता रेडी झालेला आहे आणि मी जेवायला घेतलेला आहे. तुम्हाला जर ही माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की मला सबस्क्राईब करा, लाईक करा.